नमस्कार, Cooking ticket Marathi मध्ये सगळ्यांचे स्वागत. आज आपण कोकणातली एक पारंपरिक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे पारंपरिक पद्धतीत तयार केलेलं कोकमाचं आगळ. आता तुम्हाला तर माहीतच असेल, कोकमाच्या आगळाचे दोन प्रकार असतात, एक साखरयुक्त आणि एक साखरविरहित. साखरयुक्त कोकमाचं आगळ म्हणजे ज्यामध्ये आपण साखर वापरलेली आहे. kokum sarbat किंवा सोलकढीला आपण हे साखरयुक्त कोकमाचं आगळ वापरतो. साखरविरहित माशांसाठी आपण नेहमी हे वापरत असतो किंवा अंगावर आपल्याला पित्ताचे डाग वगैरे आलेले असतात त्याला आपण हे साखरविरहित वापरत असतो. आता ही अगदी साधी पद्धत आहे, दोघांमध्ये थोडाफार फरक आहे. हे कसं बनवायचं हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कोकमाचं आगळ बनवण्यासाठी महत्त्वाचं इंग्रेडियंट्स ते म्हणजे हे ताजे ओले kokam. इथे मी शंभर ग्राम प्रमाणात ताजे ओले kokam घेतलेले आहे. आता ताजे ओले kokam अशा पद्धतीने हातावर घेतले की ते ओले लागतात आणि हाताला ते डाग सोडतात लाल रंगाचा असा. अशा पद्धतीने आपल्याला हे kokam बघून घ्यायचे आहेत. जुने किंवा सुक्या कोकमाचा इथे बिलकुल वापर करायचा नाही, कारण त्याचं kokum aagal चांगलं तयार होणार नाही. आता यामध्ये साधारण एक ग्लासभर आपण गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्याने kokam आपले मस्त मऊ भिजले जातात आणि त्याचा रंगही एकदम छान येतो. गरम पाणी घातल्यास लगेच तुम्ही इथे बघू शकता याचा मस्त कोकमाचा लाल रंग पाण्यामध्ये सुटलेला आहे. आणि kokam घेताना नेहमी मालवणी ताजे kokam बघून घ्यायचं आहे, कारण त्याचं कोकमाचं आगळ एकदम छान तयार होतं. तर इथे अशा पद्धतीने आपण गरम पाण्यामध्ये साधारण एक तासभर झाकून याला असंच ठेवणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे रात्रभर सुद्धा पाण्यामध्ये भिजू शकता. आता रात्रभर जर भिजवणार असाल तर गरम पाणी घालण्याची गरज नाही, साध्या पाण्यात घातलं तरी हे मस्त सकाळपर्यंत छान फुलून वर येतात आणि छान मऊ होतात. तर इथे अशा पद्धतीने आपण याला झाकून एक तासासाठी असंच ठेवणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता एक तास झालेला आहे. आता आपण याचं झाकण उघडून बघणार आहोत. एक तासानंतर तुम्ही इथे बघू शकता आपले kokam छान मऊ झालेले आहेत, एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत. अशाच पद्धतीने एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला हे छान भिजवून घ्यायचे आहेत. परफेक्ट, जवळजवळ कोकमांमधून सगळा रस निघून आलेला आहे आणि एकदम मऊ असा kokam आपला छान भिजलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हा kokam छान भिजवून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपण मिक्सरच्या जारमध्ये हे सगळं kokam काढून घेणार आहोत. पाण्यासकट आपण काढून घेणार आहोत आणि याची एकदम फाईन अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं बाकी पाणी न घालता जेवढं पाणी आणि kokam आहे ते सगळं मिक्सरच्या जारमध्ये घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने एकदम फाईन अशी आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम फाईन अशी पेस्ट आपली झालेली आहे आणि याचा रंगही एकदम छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही कोकमाची पेस्ट तयार करायची आहे. त्यानंतर ज्या पॅनमध्ये आपण हे शिजवणार आहोत त्याच पॅनमध्ये डायरेक्टली आपण हे सगळं काढून घेतलेलं आहे.
तर इथे आपण पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे. आता जेव्हा आपण kokam घेतलेलं होतं शंभर ग्राम म्हणजे साधारण एक वाटी kokam होतं. आता एक वाटी kokam असेल तर त्याला साधारण दोन वाटी आपण इथे साखर वापरणार आहोत. सेम वाटीचं माप घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण kokam मोजून घेतो त्याच वाटीने आपल्याला बाकीची जिन्नस घ्यायची आहे. तर इथे आपण दोन वाटी भरून साखर घेतलेली आहे. तर इथे आपली ही एक वाटी आणि त्याचबरोबर ही आपली दुसरी वाटी. तर अशा पद्धतीने आपण इथे दोन वाट्या भरून एक वाटी कोकमासाठी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. त्याचबरोबर एक वाटी आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण एक वाटी कोकमाला साधारण दोन वाटी साखर तर एक वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे. याचं प्रमाण तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकत्र करून घ्यायचे आहेत. छान सर्व जिन्नस एकत्र केल्यानंतर आता हा पॅन आपण गॅसवर ठेवणार आहोत. आता सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि एक उकळी आणायची आहे आणि एक उकळी आल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आणि अशा पद्धतीने उलथानाने आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर घातल्यामुळे हे तळाला चिटकू नये किंवा करपू नये. करपलं की कोकमाच्या आगळाची चव थोडीशी कडवट लागेल, म्हणूनच अशा पद्धतीने सतत उलथानाने किंवा चमचाने आपल्याला छान ढवळत राहायचं आहे. आता आपल्याला हाय फ्लेमवर अशाच पद्धतीने ढवळत राहायचं आहे आणि याला छान एक उकळी आणायची आहे. आता हे साखरयुक्त म्हणजे kokum sarbat किंवा कोकमाचं जे आपण सोलकढी बनवतो त्यासाठी हे आपण वापरत असतो. आता तुम्हाला जर कोकमाचं आगळ साध्या पद्धतीत तुम्हाला माशांसाठी किंवा तुम्हाला अंगावर जे पित्ताचे डाग येतात किंवा मोठे मोठे चट्टे येतात त्यासाठी जर वापरायचं असेल तर एक वाटी तुमचं kokam असेल तर त्याला तुम्ही फक्त अर्धी वाटी पाणी वापरा. साखर आपल्याला इथे बिलकुल वापरायची नाही आहे. इतकाच आपल्याला यामध्ये वाटताना फरक करायचा आहे. आणि अशाच पद्धतीने बाकीची प्रोसेस अगदी सेम आहे. तुम्ही इथे बघू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला हे छान ढवळत राहायचं आहे आणि हळूहळू मिश्रण आपलं घट्ट व्हायला सुरुवात होतो आणि जसं आप जसं जसं आपण हे शिजू तसं हे याचा रंगही छान बदलत जातो. तर तुम्ही इथे बघू शकता एक मिनिट झालेला आहे, अगदी थोडंसं हे घट्ट झालेलं आहे.
दोन
मिनिटात हाय फ्लेमवर अशा पद्धतीने शिजवलं, मस्त ढवळत राहिलेलो आहोत आणि याला छान उकळी आलेली आहे. आता अशा पद्धतीने उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर पुन्हा अशाच पद्धतीने ढवळत राहायचं आहे आणि आपल्याला हे साधारण पाच सहा मिनिटं पुन्हा हे शिजवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर पाच सहा मिनिटं आपण अशाच पद्धतीने ढवळत राहणार आहोत आणि हे सगळी जिन्नस आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता सहा मिनिटं झालेली आहेत.
मध्यम आचेवर शिजून अशा पद्धतीने मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि या पॅनवर तुम्ही बघू शकता मिश्रणाला बबल्स आलेले आहे. अशाच पद्धतीने बबल्स आले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता रंग एकदम सुंदर आलेला आहे, थोडासा डार्क झालेला आहे, जसा कोकम सरबताला असतो अगदी तसाच याचा रंग आलेला आहे. आता याला आपल्याला खूप जास्त शिजवायचं नाही, अशाच पद्धतीने हातावर चिटकून बघितलं की अगदी चिकट लागलं पाहिजे मधासारखं. या स्टेजला आपण इथे अगदी पाव चमचा सैंधव मीठ घातलेलं आहे किंवा काळं मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर अगदी पाव चमचा आपल्याला जिरं पूड घालायचं आहे. आता तुम्ही जर कोकमाचं साखर विरहित बनवणार असाल तर तुम्ही जिरे पावडर किंवा मीठ नाही घातलं तरीही चालेल, साधं मीठ अर्धा चमचा घातलं तरीही चालणार आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण ही सर्व जिन्नस छान मिक्स केलेली आहेत. आता याला एकदम आपण थंड करून घेणार आहोत. तर इथे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपण पुढची प्रोसेस इथे करणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने एकदम परफेक्ट असं आपलं कोकमाचं हे घट्टसर आगळ तयार झालेलं आहे. आता हे घट्ट आगळ आपल्याला एका चाळणीवर घेऊन मस्त गाळून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जे कोकमचे तुकडे वगैरे राहिलेले असतात ते सगळे चाळणीवर निघून जातात. तर इथे अशा पद्धतीने थोडं थोडं मिश्रण चाळणीवर घालून आपल्याला हे छान गाळून घ्यायचं आहे. तर इथे सर्व मिश्रण एकदाच न घालता थोडं थोडं घाला, म्हणजे हे चाळणं तुम्हाला अगदी सोपं जाईल. आणि अशा पद्धतीने चमच्याच्या मदतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशाच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. तर अगदी सहज हे चाळणीच्या खाली बाउलमध्ये एकदम स्मूथ असं कोकमाचं आगळ निघालेलं आहे आणि सेम पद्धतीने आपण बाकीचं सगळंच्या सगळं करून घेतलेलं आहे. तर इथे अशा पद्धतीने सगळं करून झाल्यानंतर अशा पद्धतीने एक चमचाभर तरी कोकमाचा हा गाळ राहतो, याचे कोकमाचे छोटे मोठे तुकडे किंवा मसाल्यांचे तुकडे असतील ते यामध्ये राहिले जातात. अशा पद्धतीने आपल्याला एकदम स्मूथ असं कोकमाचं आगळ साखरयुक्त तयार झालेलं आहे. परफेक्ट. तुम्ही जर साखर विरहित बनवणार असाल तर तुम्हाला फक्त साखर वापरायची नाही आहे, एक वाटीच्या ऐवजी तुम्हाला अर्धी वाटी पाणी वापरायचं आहे. जिरेपूड वापरली नाही तरीही चालणार आहे. बाकी सगळी प्रोसेस अगदी सेम आहे. तर अशा पद्धतीने एकदम परफेक्ट, एकदम हायजिनिक पद्धतीत कोकमाचं आगळ आपलं तयार झालेलं आहे. तर हे कोकमाचं आगळ तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये साधारण पाच सहा महिने तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. आता तुम्ही म्हणत असाल दुकानामध्ये जे कोकमाचं आगळ मिळतं वर्षभर चांगलं राहतं, त्यामध्ये केमिकल प्रोसेस करून ते टिकवण्यासाठी त्यामध्ये केमिकल वापरलं जातं. आपण हे घरात अगदी हायजिनिक आणि साध्या पद्धतीत करतो. साधारण पाच सहा महिने फ्रीजमध्ये हे कोकमाचं आगळ एकदम व्यवस्थित राहतं. आता यामध्ये बिलकुल पाणी वगैरे घालायचं नाही, असंच आपल्याला हे स्टोअर करायचं आहे. आता यापासून आपण मस्त थंडगार कोकमाचं सरबत कसं बनवायचं हे बघणार आहोत. आता त्यासाठी एक ग्लाससाठी साधारण एक मोठी पळी म्हणजे नॉर्मल दोन चमचे आपण इथे आगळ घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि त्यामध्ये आपल्याला एकदम थंड थंड पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर साधं पाणी घालायचं असेल तर तुम्ही साधंसुद्धा पाणी घालू शकता. आवडीनुसार भिजवलेला सब्जासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आरोग्यासाठी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सब्जा ही खूप कारगर असतो.
तर इथे अशा पद्धतीने मस्त मिक्स केलेलं आहे आणि अशा पद्धतीत मस्त थंडगार उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मस्त थंड थंड आरोग्यदायी पित्तनाशक कोकमाचं सरबत पिण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आजचं हे मस्त पारंपरिक पद्धतीत तयार केलेलं कोकमाचं आगळ आणि त्यापासूनच कोकमाचं सरबत तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.